मधून शिवबाठाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांनी आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलेलं आहे. चंद्रहार पाटील यांच्यासोबत संजय राऊत सुद्धा उपस्थित होते. उमेदवारी अर्ज भरण्याआधी महाविकास आघाडीनं जोरदार शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. सांगलीमधून चंद्रहार पाटील यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी तिथे जोरदार शक्ती प्रदर्शन पार पडलेलं आहे. यासाठी महाविकास आघाडीतले महत्त्वाचे नेते उपस्थित होते. तर या संदर्भात आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
सांगली लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील यांनी सांगलीत जोरदार शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर त्यांचं हे जोरदार शक्ती प्रदर्शन आपण पाहू शकता. सांगलीमध्ये महाविकास आघाडीचे पदाधिकारी एकवटलेले आहेत. शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि सर्व सहयोगी पक्ष याचे प्रतिनिधी यामध्ये सहभागी झालेले आहेत. आपण पाहू शकता हे जल्लोषपूर्ण वातावरणात चंद्रहार पाटील यांची शक्ती प्रदर्शनाची रॅली ही सांगलीमधून निघालेली आहे. आणि वरती आपण पाहिलं तर खासदार संजय राऊत शिवसेना नेते हे सुद्धा वरती गाडीवर आहेत. चंद्रहार पाटील आहेत, जयंत पाटील आहेत, असे सर्व मान्यवर या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि एकंदरीतच शक्ती प्रदर्शन करत सांगलीमध्ये एक जोरदार वादळ पैलवान चंद्रहार पाटील यांच्या रूपाने आज अवतरलेला आहे. राष्ट्रवादीचे आमदार सुमनताई पाटील, आमदार अरुण अण्णा लाड हे सुद्धा या निमित्ताने या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आपण पाहू शकता ही रथामध्ये खासदार संजय राऊत हे स्वतः सहभागी झालेले आहेत. पैलवान चंद्रहार पाटील अभिवादन करतायत. आपण पाहू शकता या सर्व वातावरण. खासदार संजय राऊत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. शिवसेनेचे प्रवक्ता लोकसभा राज्यसभा खासदार संजय राऊत, चंद्रहार पाटील, प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील हे या ठिकाणी सर्वांना अभिवादन करतायत. आणि महाविकास आघाडीचं वादळ निर्माण झालेलं आहे.
येऊ दे, रथ येऊ दे, रथ येऊ दे, पुढे येऊ दे. साईडला मागे पुढे कोण मागे असतील त्यांनी पुढे यायचं आहे.
महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष यामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यामुळे सांगलीमध्ये आता चंद्रहार पाटील यांची ताकद दुपटीनं वाढल्याचं बोललं जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश मानेसोबत दीपक चव्हाण, जय महाराष्ट्र, सांगली.